डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज ओतूर येथे सदिच्छा भेट दिली. ओतूरचे ग्रामदैवत श्री कपर्दिकेश्वर मंदिरात जाऊन अभिषेकही केला. त्याचप्रमाणे तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय, तो पाठीशी राहू द्या व लोकसभेचा खरा आवाज आता काढून उपयोग नाही, कारण आता आवाज काढायचा आणि बार नंतर वाजवायचा याला मजा राहणार नाही. त्यासाठी खरा बार ऐकायला नारायणगावला या, तिथेच खरा धूमधडाका ऐकायला मिळेल, असे आवाहन त्यांनी ओतूरकरांना केले. त्यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, राष्ट्रवादीचे युवा नेते अतुलदादा बेनके, जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, तालुकाध्यक्ष पांडुरंगजी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी राजेंद्र खेत्री यांनी.
जय भवानी, जय भवानी, हम तुम्हारे साथ हैं. अतुल शेठ बेनके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ कोल्हे यांचा.
मंगलम. ओम स्वाहा नेत्रोदक जलस्नानं समर्पयामि. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनरं लेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिकृतम् अक्षदाः स्तण्डुलाः शुभ्राः कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर यजमानार्थे विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. अक्षदाः स्तण्डुलाः शुभ्राः कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदाः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलवेशारुदस्तु भगवान् मंगलाय तनरी लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयाः येषामिन्दिवरस्यानो हृदयस्थो जनार्दनं तदेव लग्नं सुदिनं तदेवं ताराबलं चंद्रबलं तदेवं विद्याबलं दैवबलं तदेवं. थोडंसं पाणी सोडा नारळावरती. ओम स्वाहा श्रीकपिलेश्वर देवता भ्रमा पूजन प्रीत्यर्थ श्रीफलं पूजयामि. गंधाक्षता लावून घ्या. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनरं लेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिकृतम् अक्षतं समर्पयामि. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीं मामृतात्. बोला श्री कपिलेश्वर महाराज की जय.
आपली माणसं जेव्हा आपल्या पद्धतीनं आपल्या माणसाचं भलं चिंततात आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद जेव्हा लागतो तेव्हा कुठंतरी शंभू महादेव सांगत असतो की यश कुठंतरी समोर दिसतंय. आणि त्या पद्धतीनं श्री अनिलजी तांबे यांनी केला, अभिषेक केला, तुम्ही सगळ्यांनी ते प्रेम दाखवलं त्याबद्दल मनापासून ऋणी आहे. मुद्दाम जास्त आत्ता बोलत नाही, कारण बार वाजणार आहे तो नारायणगावात वाजणार आहे. तो वाजायच्या आधी उगाच आधी आवाज काढला नंतर बाराची मजा येणार नाही. त्यामुळं बार काय वाजतो ते ऐकायला नारायणगावात नक्की या. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांची माया ही अशीच राहू द्या. परिवर्तनाची नांदी होतीये आणि हे परिवर्तन या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पारड्यात भरभरून आपलं दान टाका आणि आदरणीय पवार साहेबांना दिल्लीचं तख्त काबीज करण्यासाठी तुमचा प्रत्येक योगदान प्रत्येकजण द्याल अशी कपर्दिकेश्वराकडे प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.